कोणावर प्रेम आहे रे मला सांग? जो रत्नागिरीच्या जिल्ह्यामध्ये राजकारण करतो, प्रत्येकाला मी विचारतो, ज्याला रत्नागिरी जिल्ह्याचं राजकारण माहिती आहे, याचं कोणाबरोबर पटलं? याचं रामदास कदमांबरोबर पटलं नाही, याचं उदय सामंतांबरोबर पटलं नाही, याचं शेखर निकमांबरोबर पटलं नाही, कोणाबरोबर पटलं? रमेश कदमांबरोबर पटलं नाही. प्रत्येकाबरोबर क्लेश करायचे. सुनील तटकरेंबरोबर पटलं नाही. प्रत्येकाबरोबर क्लेश करायचे, प्रत्येकाला भांडणासाठी प्रवृत्त करायचं. तो माणूस ईर्ष्येला पेटला पाहिजे, तो तुझ्या अंगावर आला पाहिजे. हे जे तुझे नेहमी प्रयत्न आहेत, नंतर रडतो साधा रांडांसारखा. रडतो कशाला? अरे पुरुषातला पुरुष आहेस ना तू. Nilesh rane, अरे नारायण राणे तुझ्यासाठी भडवे फार मोठे. हा Nilesh rane तुला बाजार तुझा नाही उठवला एक दिवस. Nilesh rane.